शरद पवार साहेबांच्या तुतारीच्या अनावरणाचा कार्यक्रम करतो आम्ही आणि हा सगळा माहोल तयार करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. शरद पवार साहेब त्र्याऐंशी वर्ष असताना ते पळतात, तर आम्ही प्रयत्न करतोय, जेवढा आमच्या कार्यकर्त्यांकडून पळतोय आणि शहरामध्ये एक वातावरण निर्मिती करतोय आणि आम्हाला इतका उत्साह मिळालेला आहे, इतका प्रेम मिळालेला आहे. हे असंच प्रेम उपस्थित राहावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आमचे के शेखर माने साहेब, बेरिया साहेब, पक्षात महेश कोठे, भारत जाधव साहेब, महापौर गायकवाड साहेब, हे सगळे आमच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत, हे काम करतात आणि आपण या ह्याचा लोकांना फक्त तुतारी कशी आहे हे दाखवण्याचा प्रयत्न आपणही करावा आणि आम्ही करणार आहोत.
आगामी लोकसभा आणि विधानसभेला तुतारीचा रोल कसा असणार?
जोरात राहणार आहे, तुतारीचा आवाज जोरात असणार आहे, सगळ्या कानापर्यंत पोहोचवणार आहे आम्ही.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.